विहिरीची एकच जागा बनावट दस्तऐवज करून दुसऱ्याला विकून पावणे नऊ लाखांचा गंडा घातल्याप्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी सकाळी दहा ते दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी रात्री आठपर्यंत शिवाजीनगर तांडा आणि दमाणीनगर सोलापूर इथं अनिल वालचंद रजपूत याच्या मालकीची मौजे शिवाजीनगर ग्रामपंचायत हद्दीतील विहिरीची जागा सचिन शंकरराव ठोकळ आणि सत्वजय सचिन ठोकळ यांना सहदुय्यम निबंधक वर्ग दोन सोलापूर उत्तर एक यांच्या कार्यालयातील दस्तान्वये खरेदी दिलेली असताना त्याच क्षेत्राची खरेदी मनोज उद्धव घोडके वय तीस, राहणार भैरव कॉलनी, दमाणीनगर सोलापूर यांना देऊन त्यांची आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याबद्दल अनिल वालचंद रजपूत, स्वप्नील अनिल रजपूत, कमल अनिल रजपूत, कुमार चव्हाण सर्व राहणार शिवाजीनगर लमाणतांडा सोलापूर या चौघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शिंदे हे करतायत.